पुण्यातील पोर्श अपघातानंतर आता उत्तर प्रदेशच्या कानपूरचे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये एका अल्पवयीन मुलानं दोन मुलांना चिरडलं होतं. मुलांचा जागीच मृत्यू झाला होता. अपघाताचा तपास सुरू झाला, पण अल्पवयीन आरोपीला सोडून देण्यात आलं. गेल्या महिन्यात त्यानं पुन्हा एक अपघात केला, त्यात 4 जणांना चिरडलं. पुण्यातील अपघाताचं प्रकरण देशभरात गाजल्यानंतर पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला अटक केली आहे. 15 वर्षीय मुलाच्या निष्काळजीपणामुळे गेल्या वर्षी 2 मुलांचा मृत्यू झाला होता, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आता बुधवारी त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. दोन्ही अपघातांमध्ये FIR दाखल झालेला होता, पण बुधवारपर्यंत आरोपीला अटक झालेली नव्हती. पुण्याच्या प्रकरणाची देशभर चर्चा झाल्यानंतर कानपूर पोलीस सक्रिय झाले. त्यांनी अल्पवयीन आरोपीला अटक केली. आरोपीच्या वडिलांविरोधात दोन्ही अपघातांप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. ते कानपूरमधील प्रख्यात डॉक्टर आहेत. त्यांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. अपघाताची पहिली घटना गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये घडली. त्यावेळी अल्पवयीन आरोपी त्याच्या 3 अल्पवयीन मित्रांसह कार चालवत होता. त्यानं कार एका न्यूडल्सच्या दुकानात घुसवली. त्यात सागर निषाद आणि आशिष रामचरण नावाच्या 2 मुलांचा मृत्यू झाला. या प्रकरणी भारतीय दंडविधानाच्या 304A प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला. 5 महिन्यानंतर म्हणजेच 31 मार्च 2024 रोजी अल्पवयीन आरोपीनं पुन्हा एकदा अपघात केला. त्या 4 जणांना चिरडलं. त्या दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी भारतीय दंडविधानाच्या कलम 279 आणि 338च्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला, पण कोणालाही अटक झाली नाही.